संपला आता, लाल येऊन गेला, पण गावठीचा आहे ना बत्तीस ते पस्तीस बिघे राहणार आपलं.
हा हा टार्गेट होणार एवढं म्हणजे एक एकराचं रोप आहे जवळ.
होणार झालंय बरंचसं, जवळजवळ जवळजवळ वीस एक बिघे हो झालेत.
हा म्हणजे
Twelve seconds later, three days later, three weeks later, many months later, six.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या आ? नमस्कार मित्र, आ शाळा फुगले बरं. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आता आपले कांद्यांचे कामं चालू झालेले आहेत, म्हणजे लाल कांदे विकले, आता गावठी कांदे लावायचं काम चालू आहे. आम्ही चाललो आता वावर बांधायला. तर चला जाऊ, व्हिडिओ कंटिन्यू करा. काय झालं शेळ्या? मी तर म्हणलो त्याला शेळ्या फुगल्या. आणि आमच्या शेळ्यांचं पण जरा अवघड विषय झालेला आहे, बघूयात काय झालं. आता लक्ष्मीला घेऊन चाललेलो आहे आपले. लक्ष्मी ही लक्ष्मी आपली ना लई, हीच ही लक्ष्मी आपल्याला सगळी लक्ष्मी म्हणजे भविष्यात दाखवणार. काय विषय शेळ्यांचं पाहू काय झालं. तर काही शेळ्यांना जरा पोट फुगत आहे बा, तुम्हाला माहिती की नाही काय नाही, गावाखेड्याकडं माहिती सगळ्यांना का बो काय होतंय ते. झालंय काही शेळ्यांना बा. आता या बाई हिला झालंय, हे बा, ए बाई थांब, या बाई हिला तर लय झालं. काही उपाय असेल तर कमेंट करून सांगा का बा ही काय. आता ते जंगलात नेलं होतं त्याच्यामुळे झालं असू शकतं, ते शेंगा वगैरे खातात ते नाही का, त्याच्यामुळं बाहेर आहे का नाही काय माहीत. उपाय आता याच्या औषध काय, कोणतं औषध काय करायचं, नाकात सोडायचं, लखून औषध आणलंय तो म्हणजे पाजायचं त्यांना. तर आता हे लखून टेक्निक निंजा औषध आणलंय. आता धरू का हिला, धरू का तुला, धरू आ, आ, आ. धरू का तुला, धरू आण एक इंजेक्शन ना, एक इंजेक्शन दोन टाकायचं. थांब ग, काय पाजलं एक इंजेक्शन, तेवढ्यात ओके होते ना ते. तेव्हा तेव्हा कशी करते ते. You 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 A ब्री, पुन्हा एकदा रिपीट it, repeat dose. चला हंगा असं ओके का. ही दुसरी हिला बी झालं. ए थांब, दोन दोन इंजेक्शन पाजली का? ओके. आता मिरची आणली आणि तेल बी आणलंय बा, तेलाचं बी ये. याने काय होतं का?
वस्त्र होत.
ही आपली काकी आहे.
बोल ना.
हा हा धर आता ये बी ना.
पोट वस्त्र तशा.
अरे माझ्या तोंडा उडाला माहिती ची.
ती घ्या कुठे धुळी मग.
ढवळे उठ.
हिला थोडं मिरची पावडर सोडा आता.
काकी अशा काय शाळा जा रे ती, कस काय झालं असं?
ए, मिरची पावडर थोडं दिलं, थोडं घे.
हा आज मी नव्हतो तर बाहेर. झालं कस काय असं? झालं कस काय सांग, कस काय झालं?
हा, हे मला नाही एवढं बोलतेत नाही अरे.
काय बोलता येत नाही तशी तर काय आरडती.
तेच मग. अशी आडते का मी? धर हे, धर ना शिडी चाललं.
जर सर
बाय.
आता पाहिजे नाकात मिरची आणि तेल.
कुणाल
हे बा आता कशी ख हे मारे बरं का. हे कोण आहो. <laughs> कशी पाहिली ना हे मारे. काय काय म्हणते शिंक ना, शिंकम
शिंक.
कुठे ती एक सून?
झाले आता पाच सहा झाल्या.
ती एक राहील.
चलो
इकडे या.
अवघड काम आहे, शेळी पालन सोपं नाही शेतकऱ्यासाठी.
कुणाली काय करत जातो घरी तो
तर आज आपण बघणार आहे शेतकऱ्याची डेली लाईफ.
धर
हा या व्हिडिओचा उद्देश आहे.
तू दोन काढतो.
तिकडे.
तर तुम्हाला दाखवतो आज आमची शेतकरी जीवन. चलो तुम्हाला एक इन्सिडेंट सांगतो. ते गाणं नाही का, अहो ज्याची होती त्यानंच नेली आणि जीव लावलेली माया आज वायाला गेली. ऊ आता ते गाणं <laughs> खरं म्हणजे ना, बापानी मुलगी जेव्हा तिच्या सासरी जाते त्यासाठी लिहिलेलं आहे. आणि पब्लिकनं व्हायरल काय केलंय, ज्याची होती त्यानंच नेली. अरे काय धंदा लावला हे तुम्ही, म्हणजे चांगले गाणे चुकीच्या अर्थाने व्हायरल होते, चांगल्या अर्थाने व्हायरल नाही होती कधी काही. तुम्ही ती एकदा चेक करा यूट्यूबला, ज्याची होती त्यांनाच नेली. आणि एकदा इन्स्टाच्या रील्स बिल्सला चेक करा, तिथं काय कशामुळं व्हायरल. काय यार गजब आहे, गजब गजब दुनिया. चला जातो आम्ही आता वावरामध्ये. चलो चाल लखूचा. किती एकर आहे तिकडे? पाच एकर आहे ना?
इकडं हा.
पाच एकराचा आज बा हे करायचं. इकडे आता काका आणि काकी चालले. काका आणि काकी या ठिकाणी,
ते ते मग काय?
काका आणि काकी जोडी जोडी पहा, जोडी पहा. काका आणि काकांची लवकरच
धर ना.
बाटली.
काय आपण लवकरच मोठे अनाउन्समेंट करणार आहे.
ए, बाटली घेते ना मग.
काकी काकांची सासरवाडी गावातलीच आहे. आणि मग कस काय काय विषय तो नंतर दाखवू. लग्नाची शूटिंग बिटिंग बी दाखवणार आहे आपण, त्यामुळे तुम्हाला लवकरच पाहायला भेट. चल चला लक्ष्मी चालू झालेली का? चला लवकरच रिव्हील होणार आहे काकांची मॅरेज कशी होती, लव का अरेंज का काय. आहो ज्याची होती त्यानच नेली, अन जीव लावलेली माया आज वायाला गेली. तर काय, चलो मी भेटू वावरात. त्या आधी चलो. मी अक्षरशः त्रस्त झालो या रस्त्याचं काम आहे ना आमच्या, फार एवढी धूळकाटे महाग या बाया गाड्या राहते त्या तेवढ्या मिक्सरच्या. यार काय बोलावा का काय, एकदा हे मुद्दा घ्यावा का काय, लकू घ्यायचा का मुद्दा हाती? हा मग होऊ शकतं काहीतरी. रस्त्याचं कामच नाही हो, असे घाण रस्ते तो असा तो म्हणजे तिकडं आहे पण आम्हाला इकडं रस्ताच नाही ना. हा? काय धंदा लावलाय, लवकर काम करून घ्या पारेगाव रोडच, समजलं काय? मध्ये चालू आहे बा, कांदे लावायचं काम चालू आहे सगळं. लाल कांदे काढले ते, आता आता गावरान कांदे लावायचं काम चालू आहे. काय गावरान, गावठी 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 कांदे. चलो आता कामाला लागतो आम्ही. सगळ्या गोष्टी करावं लागते, हे जीवन आहे माहिती का तुम्हाला. कामही करावं लागते वावरात, शाळा करावं लागते, व्हिडिओ करावं लागते, सगळंच. हे डायरेक्ट लांब लांब वाफळ आहे ना बा. आता हे ना माझ्या माहिती वीस गुंठे असेल, हा वीस गुंठेच्या पुढं असेल. आता या डायरेक्ट लांब लांब वाफळ्या करायच्या, कारण आपलं क्षेत्र मोकार आहे यावेळेस. कांदे किती ते काका सांगतील तुम्हाला, पण मग आहे ना विषय काय आहे, का पाणी बिणी भरायचं, त्याच्यामुळं डायरेक्ट असा दंड एवढ लांब लांब वाफळ्या. यंदा कांद्याच्या आपल्या नोटाच नोटा आहे, त्याच्यामुळे मग आता करायचं. यंदा लय मोठा विक्रमी लागवड आहे कांद्याची आमची, काय विषय नाही. तर चला आता आम्ही घेतो वावर बांधा. अहो
A few moments later.
तर आता जवळजवळ निम्म वावर बांधून होत आलंय. काकांच्या अध्यक्षतेखाली काम चालू आहे आणि काकांना आता थोडी माहिती विचार. काका इथं गावठी कांदे लावायचे बरोबर का?
लाव ना याच्यात.
आणि लांब लांब वाफळ गेल्या यंदा.
लांब वापर ठेवला आपण, रेन पाईप पसरवणार.
हां, रेन पाईप आणि पाणी बी देणार आहे.
रेन पाईप पसरायचा, पाणी देऊन रेन पाईप द्या लावायचे, प्लस पाटाला पाणी आले फ्लो नाही सोडायचं.
हां, म्हणजे सगळाच दणका उठवायचा.
हा, आणि शेवटचे दोन तीन पाणी आपल्या दंड सारे दंडानं पाणी पाणी.
हां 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 आणि आपलं यंदा किती कांद्यांचं टार्गेट आहे म्हणजे टोटल बरं का?
ह्या वर्षी टोटल का गावठी कांदा आता संपला, आता लाल येऊन गेला, पण गावठीचा आहे ना बत्तीस ते पस्तीस बिघे राहणार आपलं होणार झालंय बरंचसं, जवळजवळ जवळजवळ वीस एक बिघे हो झालेत.
गावठी लाल हां हां टार्गेट होणार एवढं म्हणजे एक एकराचं रोप आहे जवळ. हां म्हणजे एखादा हा वीस बिघे लागण झाली, पंधरा एक बिघे.
हां, अजून आपण काही रोपं विकू राहिलो.
हां
आपलं जवळजवळ सहा एकराच्या पुढं रोपाचे आणि रोपं विकून झालं, काही म्हणजे लावूनही झालं, काही विकू राहिलो, काही लावू राहिलो.
हां हां म्हणजे यंदा विक्रमी ना सगळ्यात आजपर्यंतच्या इतिहासात.
विक्रमी. हा
म्हणजे आपलं कडलगांचं जेवढं आपलं शेतीचं जेवढं टार्गेट होतं आजपर्यंत इतिहासातलं, आज या वर्षी सगळ्यात.
हा ते यावर्षी पोरं आहे ना, आता यावर्षी हाताखाली आले ना, आणि आता आपण थोड्या दिवसात फवारायला ड्रोन पण घेणार.
हां हां येणार, त्याच्यामुळे यंदा विक्रमी आहे.
हां,
आणि लखूची बारावी होऊ राहिली आता.
लवकरची बारावी झाली का मग त्याचा निकाल काय लागत तर कळाल.
हां हां
आणि मग तो जर काही झाला, काही त्याचा दगा फटका बसलाच बोर्डाकडून, तर मग आपल्याला कायमस्वरूपी नियोजन करायला माणूस मिळेल असं.
हां हां हे सूत्र त्याच्या हाती द्यायचे. हां हां हो, आता एवढं टार्गेट आहे आम्हाला, एवढं बांधून जाणार आहे आम्ही वावर
हम्म.
का. तर इथं कांदे लावायचं काम चालू आहे.
हा
यंदा आपली पस्तीस बिघेची लागण तुमच्या हातूनच झाली जवळ जवळ, मग कसं काय वाटतंय?
हा मग नाही चांगलं वाटत भाऊ आता, आणि काय करतो मग?
म्हणजे एवढं समजा किती आख उगत होता बघ असं काय, म्हणजे किती दहा हजार रुपये धरू आपण सरासरी, मग किती टर्नओव्हर किती झालं यावेळेस
हा हा हा. अरे टनवर अजून आहे ना, थांब माय वय पाहू दे भाऊ मला.
तरी पण अंदाज एक.
अंदाजे तरी माय आहे आता समजा झाले असतील दहा वीस हजार रुपये, पण वयवर कळतील मला.
हा नाही नाही आता समजा किती चौतीस पस्तीस बिघे समजा अठरा एक एकर वीस एकर म्हणजे दोन एक लाखाचा उलाढाल झाली बघ असं नाही का बाई?
हम्म. हा मग आठ हा दोन एक लाखाची झाली. हा
यंदा भारी काम होऊन गेलं मग.
मग यंदा नोटाची भाऊ मला
अहो नोटाचे रे दादा.
नोटाच कमाव खरे नाही कमावल्या भाऊ म्या मुरली खरंच कमावल्या.
आपण आमच्या होती का नाही नोटा?
अरे तू आल्या नोटा होणार आहे. लय नो लय नोटा होणार नाही तर पाय गंमत तू लय नोटा होणार आहे भाऊ.
पहा बर का शब्द आहे ना.
हा शब्द आहे तसं तू यंदा लय पैसे होणार आहे.
बर नक्की बर.
नक्की. फक्त वावरातच पोळी बोपतो पाय तुझे पैसे पैसे.
<laughs>
हा पोळी पोळी घालेल राहत्या ना वावरात, त्याच्यात पोळी द्यायच्या, पैसे पैसे होणार आहे.
वावरात काय पोळी म्हणजे? हा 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 <laughs>
हा
मग राखान सांगितलं आईनं सांगितलं बरोबर, मग बरोबर आहे.
हा हा बरोबर.
यंदा नोटाच झाल्या मग
नोटाच झाल्या पाहिजे.
नोटाच होणार आहे. चल नोटाच होणार आहे पार तुझी थप्पी.
हा
थप्पी बाबा.
थप्पी.
आता बा तुम्हाला सांगितलंय, त्यांनी सांगितलं किती आपली लागण झाली काय, बघू आता या वर्षी काय होतंय. म्हणजे आपल्याकडे जे माणसं आहे तेच दोन लाख रुपये घेऊन काय ला आता पाहू काय होतंय यंदा. पण मग यंदाचा विषय हार्ड काय विषय चालू आहे माग. आता पाणी पाहतो आता कसं काय चालू आहे.
वाफा भरलाय, मला पटकन बारा द्यायचंय. तर थांबा आता एकच मिनिट, एकच मिनिट थांबा. बारा दिलेले आहे आता. आता ती वापडी फुल झाली हिच्यावरती. चलो आपलं आपलं वावर बांधून घेऊ.
त्या पण इकडे.
सर तू दाखवा घे, कशाला बोलत आहे फार सपाट आहे.
बांध ना तू वर बघा.
हे ने ना बांधरे ना.
म्हणजे काय झालं नेमकं? काका काय करतो?
काका मला बोलायचं बरं तिकडे बाहेर जातो.
काका कोण बोलायचं
हाणायला पाहिजे.
काका हो काका ना काका
हाणायला? काका काऊन बोलायचं असं?
हो, त्याला व्हिडिओ का
नाही नाही बोलायचं नाही असं हाणायला.
नाही मला हाणायला पाहिजे.
नाही रे, माणूस एक बोललं का ते दुसरं बोलायचं नाही तर माणसाला एवढं काढायचं काय रे, आलं काही सांगणार नाही.
या मला असं चोप द्यायला पाहिजे हो. तिला त्यांना बोलणार.
हा
म्हणजे काकी काकी ना काकी तू काय पण पुढार काय करते?
काय
कारभारी काका आहे,
कारभारी आहे का का रे?
पुढारी काका आहे.
पण जाळे द्यायला लांब होतं ना ते,
कुठे रे काय?
हा
तेव्हा त्यांना म्हणले मी जाळे न्यायला लांब होते, तेव्हा त्या बांधावरून चढायचं.
हा
आता बांधावरून
अरे बाई येडा आहे का रे, मी बांध सपाट करायला. हा अरे बांध सपाट करायला काय मी येडा वेडा आहे का?
बांधावरून चढायचं सोपं आहे का त्या बायला? हा
तुम्ही द्यायचं बांध सपाट करून
कांता बांध
असं नाही केलं
तो बांध.
आपल्या इथला तो
ते
हा
मधला आहे.
बायाला तो दंड लावायचं नीट बसत मधलं ते बाया तेव्हा दंड लावायला लागलं त्याच्या पाड बरोबर त्या वापा बरोबर.
लाव ना.
हा का बाया.
हा तो कांदे वाळून नसते गेले काका ते.
मस्त आहे.
हे खरंच चुकलं का माणसं दंड
ए ए आणि तो दंड नाही का प- व- जाळे राहील तुम्हाला मधलं?
कोणता दंड? आता पाईप बसा दंडच ना, पाईप बसलाच ना.
मग कशाला येणे तिथं उलट काय इकडं असं जायचं बारकस मधून जाणार
तर हा विषय इथं कांदे लावायचा चालू आहे, पण मग थोडंफार चालूच राहते.
नाही तुमचं द- दंड बरोबर आहे. आता हे लावलं वापड्या तिकडे गेले लावायला ते कोप.
काय असं तर रे,
आता त्या त्या दंड दंडानं पाणी कोपरा जाणार आहे.
जाऊ दे सोडा, आपलं काम करून घे.
जाईन तेव्हा जाईन आज उद्या उद्या जाईन.
नवरा बायकोची भांडणं चालूच राहते. ई.
नंतर तिकडे नेलं ते म्हणे. हम्म.
आ.
हा नाटक करायला कोण
हा आक्काचं कॉलेज बुडालेलं आहे आज आणि आक्का रडू राहिली.
हम्म. ते म्हणजे
कॉलेज बुडालं आज.
तू आला लवकर.
ये इकडे लवकर, वावर बांध, व्हिडिओ होऊन जाईल एक व्हिडिओ काढताय. आली असती हे.
ए खरंच वावर बांधताना तुला म्हणलं होतं ना.
हे. तर अक्काचा आम्ही यूट्यूब चॅनल चालू केलेलं आहे, अं, सायली कडलग नाव आहे.
करू ये
आता इंस्टाग्रामला आहे, फेसबुकला आहे, अजून काय यूट्यूबचं आता होईल चालू, पण मग फॉलो करा तिला आणि कमेंट करा चांगलं चांगलं.
अं, तर ते आले परत दिवस म्हणलं आणि आम्ही जाऊ टाक टाक ए, टाक टाक दाबून तिकडे बांधलं.
काय विषय, तिचाच फोन होता आता. आता आवरत आले आमचं, आम्ही आता निघणार आहे घरी.
हा.
चलो.
चालेल येतो आम्ही पंधरा दिवसात.
पाहिलं तिथं मी त्यांची गाळे असू दे.
ते दोन तीन शेळ्या पाय ना, त्यांना ट्रीटमेंट दिली मग आम्ही येताना. आतमध्ये पाय ना, अशा फुगी नाकांना हे लावेली मिरची,
नाकाला मिरची लागली.
मिरची तेल लावली बाय.
ए, नाकाला मिरच्या नाही, मुक्ती म्हण ना.
हा मिरची हे भुकटी भुकटी चव घेऊन पाय, मिरची चिकट आहे का नाही? <laughs> तुम्ही काय नाकाला हात लावू राहील? काकाच नाकाला हात लावू राहील. ओके ना, घरी गेलो पाहू आपण आता.
नाही.
आता फायनली सगळं वावर एकदम ओके झालेलं आहे आणि आम्ही निघालेलो आहे पूर्ण घराकडे. आणि लखूचं नाव कार्तिक आहे बरं का रिअल मध्ये. काकी तू चालवणार आहे गाडी? हा काकीला हसता सुद्धा येत नाही.
काय बोलत
ही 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 ही.
हे नाही चावी हे का?
हा उलटी झाली. हा ती हा झालं आता.
हम्म.
किती बराच वेळ झाला ना आपल्याला, दोन तीन तास झाले,
नाही रे, दोन तास झाले.
दोन तास झालेले आहेत. आणि आम्ही चाललेलो आता घरी. हेच असते शेतकऱ्याचं जीवन आणि विषय हाडे आपला.
ए कुणाल,
आता चाललेलो घरी. इकडं आता थोडं आणि कांदे लावायचं काम चालू. काका आवरलं ना मग?
हा बरोबर, पार काम काम काढला.
पार काकांनी घाम घाम.
खोरं घ्यावं लागतं.
तर लखुना लक्ष्मीला आणलेलं आहे. घे रे लक्ष्मीला पुढं.
हे नाही, ती गाडी भरत गाडी काय?
हं. तर व्हिडिओ आवडल्यास फावड्या खोरे राहिलेले.
काय खोरे फावडे एवढे ठेवलेली आहे, येतोय काय?
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आम्ही येतो आता घरी जातो.
एवढं सामान ठेवलं ना असं.
चला.
एवढं आहे हा.